महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा असला, हे आव्हान असलं तरी हे जागा वाटप मेरिटनुसारच होणार. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून कोणतीही धुसफूस नाही असं स्पष्टीकरण खासदार संजय राऊतांनी दिलेलं आहे. अठ्ठेचाळीस जागांचं वाटप मेरिटनुसारच होणार असं संजय राऊत आता म्हणतायत. जो जिंकेल त्याची जागा या सूत्रानुसार वाटप होईल असंही त्यांनी म्हटलंय.
अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या जागांचं वाटप जे आहे हे मेरिटनुसारच होईल. आमचं सूत्र पहिल्यापासून आहे, जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा नाही. हा, नक्कीच आम्ही शिवसेनेची एक भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तर तेवीस जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही. चर्चा सुरू आहेत ना. एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो. एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते.